आज आहे माझ्या भावाचा बड्डे, त्यासाठी बड्डे सेलिब्रेशन करण्यासाठी मी माझ्या भावाकडे आलेली आहे. तर चला आता त्याचे मित्र येतील, त्यानंतर आपण थोड्या वेळाने त्याचा बड्डे सेलिब्रेशन करूया. मामाचा बड्डे आहे आणि गौरांश म्हणजे भाच्याचा डान्स होणार नाही असं होणारच नाही. चला इथे भाच्याचा डान्स चालू झालेला आहे. गौरांशला माहिती आहे की मी व्हिडिओ काढते म्हणून त्याचे नखरे अर्धे चालू आहेत. गौरांश नाच ना, गौरांश नाच ना, हात वर करून नाच, मस्त नाचतोस तू. हा, भावाचे मित्र या ठिकाणी बड्डे सेलिब्रेशन करायला आलेले आहेत.
त्याला हात लाव फक्त.
अजून आहेत पण त्यांना आज मधला वारामुळे वेळ भेटला नाही. आणि ते आमचा गौरांश मामाच्या मित्रांच्या बाजूला बसलाय. तो असा बसलाय की तो काहीच मस्ती करत नाही आणि खूप सभ्य एकदम
नको खाली बिली काय नको.
बसू दे, बसू दे,
शांत असा बसलाय.
बस बस बस.
बसू दे ना, बरा वाटतोय, छान दिसतोय.
शांत बसलाय, घाबरलाय बबलूला, घाबरलाय तो.
मध्ये आला.
तेच बोललो, बबलूला घाबरलाय बबलू.
हा
बघा एक फाईट वर मारेल तुला.
तेरी बात भी डर जाएगी तेरे से.
तो हसतोय.
गौरांशचे तुम्हाला इथे नखरे दिसतील, तो गालातल्या गालात हसतोय बघा.
मार मार मार, तू मार, काय नाही. हा बरोबर आहे, बरोबर आहे. तुला तुला चाकू देतो तिकडे.
बबलू तेरी बात भी डर गई तेरे से.
नहीं डर रही है, नहीं डर रही हो
तुला तुला चाकू हात नको मार.
वो डरेगी.
घर पे ही है, नहीं डर रही है.
काठीवाला कुठे आहे चाकू?
त्याला
चावी घे, चावी घे, लवकर घे.
घे गाडी घे.
चिकू आला, चिकू आला, चिकू आला,
चिकू श्वास आला रे बाबा.
चिकू दादा आला.
गौरांचे नखरेही झालेले आहेत आणि आता आपण बड्डे सेलिब्रेशन चालू करूया.
आजच आहे.
अरे सेकंड हँड फोन मधलं का काढतोय?
खूप
फोटो फोटो भी सेकंड हँड आ रहा है वो.
मस्त असे केक कटिंग करून झाल्यानंतर इथे मामाच्या भाच्याची तर मजाच चालू झालेली आहे. तो एक एक करून केकवरती ताव मारत आहे. तर चला आता इथे प्रत्येकजण त्याला एक एक करून भरवून घेणार आहेत. त्यानंतर आपण ह्या मित्रांची काहीतरी गंमत गोष्ट चालूच असणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कंटाळू नका, कारण की मित्र आहेत म्हटलं की थोडी धमाल मस्ती, थोडेसे असं हॅपीनेस
बस झाला, आज कर काय.
मामा कमी भरवा, बस बस.
असेल, थोडंसं मजाक असेल तर नक्कीच बघा.
नाही
काहीतरी आग्रह
नाही, इथे बाहेर होतो ना, तर मग जरा मोबाईल
हा लाव बाबूला, लाव बाबूला, लाव केक लाव, घेतलाय तुला, लाव.
तुला केक का नाही लावला?
बर्थडे तर आहे मामाचा, पण ताव मारलाय केकवर खरं तर त्याच्या भाच्याने, म्हणजे आमच्या लाडक्या गौरांशने. आज सकाळीच आमचा गौरा इंजेक्शन घेऊन आला आणि संध्याकाळी मामाच्या बर्थडेसाठी इथे थांबला होता. तर हे बघा, केक वाचून तो हलतच नाही. त्याला केक हा प्रकार इतका आवडतो ना की मस्त तो कटिंगही करायला छानसा बसतो, कटही करतो आणि एक एक करून खातोय बघा.
तेच चालू होता आता.
हा तो उजवा हात लाव, राईट हँड लाव, राईट हँड, लेफ्ट हँड नाही.
काय म्हणतात? हो, माझा पण आलाय. इकडे बघ, इकडे बघ. त्याचा इंजेक्शन होतं ना आज, मग तो पण आलाय इथे.
सगळ्यांचा केक भरवून झाल्यानंतर इथे जसं मी तुम्हाला सांगितलं की मित्र असले की धमाल मस्ती मजाक ह्या सगळ्या गोष्टी चालूच असतात.
नाही दिला सेलोटेप रिटर्न नको.
तर इथे मित्रांनी त्याच्यासाठी काही गिफ्ट आणले. आता गिफ्टमध्ये नक्की काय आहे ते कोणालाच माहिती नाही, फक्त त्याच्या मित्रांनाच माहिती आहे. खरंच गिफ्टमध्ये काय आहे की मस्ती मजाक चालू आहे ते आता आपल्याला समजणार आहे.
होईल ना आज?
तोपर्यंत इथे मित्रांची थोडी मस्तपैकी अशी मजाक मस्ती चालू आहे, तुम्ही बघा.
होईल का आज?
उल्टा
फालतूगिरी करतोय.
बोल भी उल्टा रहा है.
ये ना.
अरे साइड है, वो साइड, नीचे के साइड.
अरे यार, ये तोड़ देगा आदमी यार. हे भगवान.
कोणाचा मित्र आहे?
दो सेलो टेप वाले.
बाबू मामा असा कसा?
याला पॅकिंग नका घेऊन जाऊ.
चाकू घेऊन ये, चाकू चाकू घेऊन ये.
आतमध्ये काय आहे की नाही?
आता समजलं खरं गिफ्ट काय होतं.
कैची देऊ?
त्याला पकडा. ह्याचं काय वेगळंच चालू आहे.
काय आहे आतमध्ये?
काय आहे मध्ये?
काय काय आहे की नाही आधी ते बघा.
काय आहे रे? अरे यार.
ये तेरे को येड़ा बना ऑनलाइन में.
शी.
शे.
शी.
ये ये पोस्टर अपना ऑफिस का लेके आया ना,
पण नक्की एक्स्ट्रा बचा हुआ डाला ना.
जो तेरे तूने जो डिजाइन बनाया था वो फाड़ के लेके आया कस्टमर ने.
वही लेके आया.
कस्टमर ने फाड़ के दिया था.
तो खरा माल किधर है?
कुठे काही चालू दे, पण इथे गौरांचं बघा.
खरा माल है किधर?
सगळ्या मित्रांसाठी त्याच्या आम्ही इथे केक्स आणि काही स्नॅक्स आणले
कोणाचं काही चालू दे, मी आपलं केक खातो.
तो व्हिडिओ आता डिलीट करावा लागेल.
होते. पण खरं तर ताव मारतो आमचा गौरांश बघा, गुपचूप गुपचूप.
पडला तुला. तो व्हिडिओ डिलीट करावा लागेल.
हा बघा, केक झाल्याच्या नंतर आता ह्याने ताव मारले समोशावरती.
घे, घे. हे एक मला द्या मामा.
हा, गौरांची तर आज फुल मजा झालेली आहे.
चालेल, दोन्ही मला द्या, बाकी तुम्ही घ्या.
अबे एवढं कशाला घेतो एवढे?
अरे ते एकसाथच येतो. अरे मग ठीक ठीक आहे ना, त्याचं कॉन्ट्रीब्युशन तू आम्हाला दे.
अरे पण
हा, जाऊ दे, एवढं वाटतंय ना, आम्ही रिटर्न गिफ्ट घेऊन जाऊ, टेन्शन घेऊ
हा.
घेऊन जा, घेऊन जा.
हे कसं काढायचंय मग त्याचं काहीतरी सांग.
त्यांचं गिफ्टचं चालू आहे.
तार काढायचे.
हा ठीक आहे.
सगळेजण इथे बघत होते की मित्रांनी गिफ्टमध्ये काय दिले, पण ह्याच्यात तर काहीच नव्हतं, नुसते असे पेपर्स निघाले होते.
मी घेतला ना एक समजा.
तर चला, खरं गिफ्ट त्याचा अजून एक इथे मित्र होता, तो आणायला गेलाय खाली, तो आता
त्यांनीच सांगितलं.
थांब थांब थांब.
येईल गिफ्ट. त्यानंतर आपल्याला समजेल की ते गिफ्ट आहे की त्यातही ह्यांची मजाक मस्ती चालू होती. तर बघूया आपण त्याची वाट.
गिफ्ट आलं, गिफ्ट आलं,
चला, त्याचा मित्र इथे आलेला आहे, आता आपल्याला समजेल की ह्यामध्ये गिफ्ट आहे की असंच काहीतरी.
आला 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 आला. वा वा, अरे वा वा वा.
गिफ्ट आलं.
आता हे पण खोलायचं.
त्याला पण चिकटपट्टी लावली आहे.
मामा
अरे यार काय फालतू आहे.
शी आहे.
हे हे पाडू नकोस हा.
वो लेके जा रहा है ये लोग.
मम्मी चला जरा मग आम्ही व्हिडिओ काढतो.
बिर्याणी, चिकन बिर्याणी, चिकन बिर्याणी.
उन लोग को बहुत मारूंगा मैं.
गिफ्ट इथे बड्डे बॉयच्या हातात आलेलं आहे आणि ह्यामध्ये खरंच गिफ्ट आहे आणि ते खूप एक्सपेन्सिव्ह होतं.
ये लेके जा रहे हो.
हो क्या?
कानाला कानाला लागतं का बघ कानाला.
हा, म्हणजे ह्यांनी जो बॉक्स दिला ना, ॲक्च्युली तेच गिफ्ट होतं, पण थोडे मजाक मस्ती करण्यासाठी त्याच्यात काही पेपर्स आणि ते पूर्ण असं रॅपवर रॅप करून दिलं होतं. पण खरंच त्यातलं गिफ्ट ह्यांनी एका दुसऱ्याच्यात लपवलं होतं, पण खूप सुंदर गिफ्ट होतं.
तू मोबाईल के कवर पीट लेता है.
कनेक्ट है, कनेक्ट कर दे तेरा
हाँ?
टीव्हीला कनेक्ट कर, टीव्हीला कनेक्ट कर.
करना कनेक्ट भाई, मेरा थोड़ी है.
तो इतना यूज करके हो
प्रिशा,
नहीं किया यूज, मैंने खाली निकाला है.
गया.
अबाय गलत बोल दिया यार.
अरे
अरे करना नहीं है कनेक्ट.
एक
तो करना तुम्हें वही बोल रहा हूँ.
नहीं नहीं, तू करना तेरा है.
मेरा मोबाइल नहीं है मेरे पास.
आता वाजलेले आहेत रात्रीचे अकरा.
इधर है मेरा मोबाइल.
मस्त बड्डे सेलिब्रेशन करून झाल्यानंतर, एन्जॉय मस्ती झाल्यानंतर आता हे सगळे निघालेत आपापल्या घरी जायला.
चले बापू, चल येतो. ये.
चला, रात्रीचे अकरा वाजलेत आणि सगळेजण आपापल्या घरी जायला निघाले.
तुला अजून देऊ ये.
त्यानंतर आम्ही मस्तपैकी जेवण केलं आणि आजचा दिवस आमचा इथेच संपवला. Bye bye.